लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर भाजपानं राज्यात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. दिल्लीतील बैठकीनंतर फडणवीस सक्रिय झाले असून दुसरीकडे मुख्यमंत्री शिंदे यांनी कमी जागांवर निवडणूक लढवून जास्त मतं घेतल्याचं सांगितलं आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपाला कमी जागा मिळाल्या, त्या पराभवाची जबाबदारी घेऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पदावरून पायउतार होण्याची इच्छा व्यक्त केली. मात्र पक्ष नेतृत्वानं त्यांना हिरवा कंदील न देता उपमुख्यमंत्रीपदावर काम सुरू ठेवण्यास सांगितलं. त्यानंतर दिल्लीत केंद्रीय नेतृत्वासोबत महाराष्ट्र भाजपाच्या नेत्यांची बैठक झाली. त्या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मुंबई अध्यक्ष आशिष शेलार, पंकजा मुंडे, सुधीर मुनगंटीवार आणि केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्यासह भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव उपस्थित होते. या बैठकीमध्ये राज्य नेतृत्वाला महाराष्ट्रात नियमित कोर कमिटी किंवा राज्य संसदीय बैठक का घेतली जात नाही असा थेट सवाल केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्याचप्रमाणे राज्य नेतृत्वाला कुणी एकट्यानं निर्णय घेऊ नये अशी ताकीद देण्यात आली असल्याचंही सूत्रांनी सांगितलं. दिल्लीत राष्ट्रीय नेतृत्वासोबत महाराष्ट्र भाजपा नेत्यांच्या बैठकीत लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या निकालांवर चर्चा झाली. लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्यात मुख्यमंत्रीपदाचे दावेदार म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाहिलं जात होतं. मात्र लोकसभेच्या अवघ्या 9 जागा जिंकल्यामुळं केंद्रीय नेतृत्व पक्षाच्या कामगिरीवर खुश नाहीत. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणूक मुख्यमंत्र्यांच्या चेहऱ्याशिवाय लढवली जाण्याची रणनीती पक्षाच्या हायकमांडनं आखली आहे. महाराष्ट्र भाजप अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पक्ष नेतृत्व आणि मित्रपक्ष मुख्यमंत्रीपदाचा निर्णय घेतील असं सांगितलंय. मात्र असं असलं तरी भाजपा मुख्यमंत्र्यांच्या चेहऱ्याशिवाय निवडणूक लढवणार आहे. दरम्यान कोर कमिटीच्या बैठकीनंतर मुंबई उत्तर लोकसभेतून विजयी झालेले केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी पक्षाने ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य नेतृत्वात बदल न करण्याचा निर्णय घेतलाय अशी माहिती दिली होती. लोकसभा निवडणुकीत राज्यात काँग्रेसपेक्षा भाजपा मागे पडलाय. विधानसभेत भाजपाचे 100पेक्षा जास्त आमदार आहेत, पण लोकसभेत भाजपाचे 9 तर काँग्रेसचे 13 खासदार आहेत. अपक्ष विशाल पाटील यांच्यामुळे काँग्रेसची संख्या 14वर पोहोचली आहे. अशा परिस्थितीत फडणवीस मुख्यमंत्री होण्याची शक्यता फारच कमी असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. दुसरीकडे शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनीही देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला होता. काही लोक पुन्हा येईन पुन्हा येईन असं म्हणत होते, पण लोकसभा निवडणुकीच्या निकालामुळं त्यांची परिस्थिती अशी झाली की आता मला घरी जाऊ द्या, आता वाजले की 12, अशा शब्दात ठाकरे यांनी फडणवीस यांच्यावर टीका केली होती.